आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सुहास भैया बाबर यांचा ऐतिहासिक विजय झाल्यामुळे ग्रामपंचायत कार्वे सरपंच, डेप्युटी, ग्रामपंचायत सर्वच सदस्य व कार्वेतील समस्त नागरिक यांच्याकडून आमदार सुहास भैया बाबर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऐतिहासिक विजयाचा आनंदोत्सव कारव्यात मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा आज सर्वत्र निकाल लागला असून दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास भैया बाबर यांनी अठ्ठ्याहत्तर हजार प्लसची लीड घेत सर्व प्रतिस्पर्धींना मागे टाकून ऐतिहासिक विजय मिळवल्यामुळे कारव्यातील त्यांच्या कार्यकर्ते व चाहत्यांच्या वतीने विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांच्या कारव्यातील लाडक्या बहिणी, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
खानापूर, आटपाडी आणि विसापूर मतदारसंघामध्ये ऐतिहासिक विजय सुहास बाबरला जे झालेला आहे, आज तुम्ही सर्व मतदार बांधवांनी जे त्यांच्यावरती विश्वास ठेवला ठेवलेला आहे.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे आमचे लाडके नेते आणि दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या कृपेने म्हटलं तरी चालेल आणि त्यांचे जे काम आजपर्यंत जे केलं ह्या कामाच्या जोरावरती आणि सुहासभाई यांनी सुद्धा ह्या सात आठ महिन्यात जे काम केलं ते भरघोस निधी आणून सर्व या तिन्ही विभागामध्ये जे काम केलं ते अगदी सर्व खानापूर आटपाडी विसापूर सर्कल या मतदारसंघातील लोकांनी पाहिलेलं आहे. याचा हा विजय आहे. आणि खाना सुहासभाई जर त्यांनी अर्ज भरला असेल आणि लोकांचं एवढं मत होतं की सुहासभाईंनी अर्ज भरला की ते निवडून आल्या जमायत, त्यांना ते मतदान हे सगळं मोजण्यापर्यंत त्यांना हे बघायचं नव्हतं लोकांना की निवडून द्यायचं असं त्यांचं मत होतं. आणि त्यातून सुहासभाईंनी अठ्ठ्याहत्तर हजारच्या वरती लीड घेऊन खानापूर विटा आटपाडी आणि विसापूर सर्कलमध्ये ज्या लाडक्या बहिणींचा जो विषय आहे, लाडक्या बहिणींनी मदत केली, सर्व शेतकऱ्यांनी मदत केली, पाण्याचा जो प्रश्न आहे हा प्रश्न टेंभूच्या स्वरूपात सर्व शेतकऱ्यांना आनंददायी ठरला, याचं हे श्रेय आहे अनिल भाऊंचं आणि सुहासभाईंचं असं मला वाटतं. आणि आमच्या गावातून भरघोस असं लीड सहाशे बेचाळीस मतांनी लीड दिलेलं आहे आणि सर्व खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमधील सर्व गावातून लीड आहे. सुहासभाई हे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्याच्यापेक्षाही चांगलं काम करतील असा आमचा विश्वास आहे आणि त्यांचं अभिनंदन आमच्या कार्वे गावाच्या ग्रामपंचायत सर्व सोसायटी असेल, चेअरमन असतील, यांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा आम्ही अभिनंदन करतो.
मतदारसंघातील काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती एक क्लेम लावलेला होता.
चांगलाच फायदा झालेला आहे. काही लोक असे म्हणजे मतदारसंघात भरघोस निधी देऊन सुद्धा जी लोक त्यांच्यावर आरोप करत करत असतील तर हे चुकीचं झालेलं आहे आणि त्याचाच हा परिणाम दिसतोय आपल्याला की खानापूर, विसापूर, आटपाडी मतदारसंघातून जे लीड आलेला आहे ह्याचाच फरक आहे तो. आणि सुहास भाई जे काम केलंय ते चांगलं केलेलं आहे, उत्कृष्ट असं काम आहे त्यांचं. इथून पुढच्या काळात सुद्धा असंच काम ते करत राहणार आहेत.
आता सध्या भावी आमदार म्हणून शन्यांनी ज्यांच्या ज्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे त्यांच्याकडनं पुढील भविष्यासाठी काय अपेक्षा ठेवलेल्या आहेत तुम्ही?
ज्या पद्धतीनं अनिल भाऊंनी जो विकास केला आणि गोरगरिबांच्या ज्या समस्या दूर केल्या आणि त्या ह्या समस्या जशा भाऊंनी दूर केल्या आणि भाऊंनी जेवढं ह्या खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलवर जेवढं प्रेम दाखवलं तेवढं भैयांनीही दाखवलंय आणि इथून पुढे दाखवणार आहेत अशी ही अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि ते दाखवणार. आणि जे पाणी आलंय ह्या पाण्यापासून ते म्हणत असतील की आम्ही एवढ्या संस्था उभ्या केल्या आणि एवढं कामगारांना काम दिलं, पण जेवढं पाणी आल्यापासून जेवढा लोकांना त्याचा फायदा झाला, कितीतरी हजारो लाखो पटीनं लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यांना काम शोधायची गरज नाही. आज त्यांच्या शेतामध्ये गेलं तर त्यांना आज आम्हाला मजुराकडे गेलं तर मजूर भेटत नाहीत. का भेटत नाही? तर प्रत्येकाला पाणी आलंय, प्रत्येकाला काम उपलब्ध झालंय. ह्यातून भरपूर पैसे मिळालेले आहेत आणि इथून पुढे मिळणार आहेत. ही अपेक्षा शेतकऱ्यांची होती ती पूर्ण झालेली आहे.
नाव क्षितिज भिसे.
अ?
क्षितिज भिसे.
अ, आजचा विजय तुम्हाला कसा वाटला?
आजचा विजय तुम्हाला सांगतो, दोनच शब्दात सांगतो. <clears throat> खरी आज जर श्रद्धांजली अनिल भाऊंना आम्ही दिली असेल या सगळ्या तिन्ही मतदारसंघातून, म्हणजे तिन्ही तालुक्यातून जर श्रद्धांजली दिली असेल, सगळ्या भरघोस मतांनी सुहास भैयांना जर लीड जाते, एवढ्या मतांनी भैया निवडून येत असेल, तर आज खरी अनिल भाऊंना श्रद्धांजली सगळ्यांनी वाहिलेली आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
महिला आहेत माता कोताऱ्या, त्याला काम धंदा होत आहे, त्याचा असाच हे हे आहे ना पहिला महिलाचं एकवीसशे रुपये कायम स्वरूपचे चालू राहावं, या माझी विनंती आहे.
मी गलाय बांधव चंदीगडला असतो. आम्ही आमच्या अखिल भारतीय मराठी व्यापारी संघटनेने आमच्या सुहासभाईंना पूर्णपणे पाठिंबा दिलता आणि आमच्या उत्तर भारतातून कमीत कमी दीड ते दोन हजार गलायवाले आपल्या परिवारासहित आपल्या सगळे प- पाठीमागचं काम सोडून इथं सुहासभाईंच्या प्रेमा प्रेमाखातीर आणि अनिल भाऊंच्या आशीर्वादामुळे आम्हाला म्हणजे आम्हाला प्रत्येक गोष्टीत अनिल भाऊंची साथ मिळाली होती. याच्या पाठीमाग आमच्यावर कुठलंही जर संकट आलं तर अनिल भाऊ आमच्या पाठीमागे राहत होते. त्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून उत्तर भारतातून कमीत कमी दीड हजार कुटुंब आम्ही इकडे येऊन सुहासभाईंना पूर्णपणे इथं आम्ही गावात येऊन सगळ्यांना सहकार्य केलं आणि या याचं पोचपावती म्हणून आज सुहास भैया आज अठ्याहत्तर हजार प्लसच्या लीडने खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये निवडून आले. त्याबद्दल मी आमच्या असोसिएशनच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन करतो.
मी माननीय सुहासभैया बाबर यांना अ, अ, निवडून आले त्याबद्दल अ, अभिनंदन व्यक्त करते आणि अ, लाडक्या बहिणींचं अ, भर पंधराशे रुपये देऊन अ, ज्या अ, महिला गोरगरीब महिला आहेत त्यांना चार रुपयाची मदत झाली आणि अ, गरजू महिलांना मिळाले.
असंच कडवताना.
आणि अ, माननीय कैलासवासी कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनी आम्हाला समाज मंदिर मिळा बनवून दिलेलं आहे. तसेच आमचे स- समाज समाज मंदिर वगैरे आणि अ, इत- आमच्या येथील भरपूर कामे अ, त्यांनी करून दिलेली आहेत. यांना एकच विनंती आहे माझ्याकडून की आता ज्या अ, महिला आहेत त्या- ज्यांना रोजगार नाही त्यांना काहीतरी रोजगार उत्पन्न करून द्यावा त्यांनी, हा- हीच माझी इच्छा आहे त्यांच्याकडून आणि ते करून देतील हे पण मला अ, अ, हे पण मला.
अ, मला असं सांगायचं आहे, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचं नऊ महिन्यापूर्वी निधन झालं. पण या ठिकाणी या तालुक्यातील विरोधकांनी अ, या जिल्ह्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब ज्या वेळेला निधन झालं त्यावेळेला विश्वजित कदम साहेबांना जास्त न विरोध करता ना मात्र विरोध करून अशी साईड दिली होती. स्वर्गीय आराराबांचं ज्या वेळेला निधन झालं होतं त्यावेळेला सुद्धा आम- सुमनताई पाट- पाटील यांना अशीच सर्व पक्षांनी मदत केली होती. पण या खानापूर आटपाडीमध्ये असं काही झालं नाही. या विरोधकांनी या ठिकाणी अनिल भाऊचं निधन झाल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला शोकसभेत सुद्धा असं सांगितलं की आम्ही अनिल भाऊचं काम चांगलं आहे आणि आम्ही नक्की पुढच्या काळात मदत करू. पण आमच्या या कार्यकर्ते अशी भावना होती की या निवडणुकीत स्वर्गीय अनिल भाऊचं निधन झाल्यानंतर जशी जिल्ह्यात जशी पुनरावृत्ती झाली होती तशी या मतदारसंघात करायला पाहिजे होती विरोधकांनी, पण ती केली नाही. केली नसली तरी सुद्धा या खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमधल्या जनतेनं जवळजवळ सत्याऐंशी हजार मतानं लीड दिलं. हे त्यांना अशी चपराक मिळाली. आणि विशेष म्हणजे या कार्वे गावामध्ये या पाच वर्षामध्ये अनिल भाऊने इतका प्रचंड प्रचंड निधी दिला, त्या कामाची पोचपावती या कार्वेकर बांधवांनी सगळ्या दिलेली आहे. या छोट्या मोठ्या रस्त्यानं सुद्धा विकास कामं झाली, चिकोटगोटण रस्ता असो, खांबाड रस्ता असो, या रस्त्याचा आणि विकास कामाचा या कार्वे गावच्या ग्रामस्थांनी अनिल भावना मत-, मतदानाच्या रूपाने श्रद्धांजली वाहिली. त्याबद्दल मी सर्व कार्वे गावच्या ग्रामस्थांचं, मतदार बंधूंचं मी मनपूर्वक असा आभार मानतो. माझा दोन शब्द संपवतो.
तुमचं नाव?
रोशन जाधव.
आमच्या गावात अ, दोन अडीच वर्षात अनिल भाऊनी भरपूर विकास कामे केली. त्याच्यावर विश्वास ठेवून आमच्या गावातील लोकांनी आम्हाला जेवढी विरोधकांना मतं पडली तेवढी गावातून लीड दिलेला आहे. कार्वे गावच्या मायबाप जनतेचं मी आभार मानतो आणि गावात इथून पुढे पण भरपूर विकास कामे सुहासभाईंच्या माध्यमातून केली जातील. कारव्यातील जे पाच तुम्ही जे प्रश्न केला, जे फुटून गेले, त्याचं कारण एक होतं, आमच्या एक नंबर वार्डमधील शिटा पडलेल्या होत्या. त्या वार्डामध्ये त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तिथून पराभव मिळालाय, त्या वार्डातलं विकास काम करायचं नाही. परंतु आम्ही सरपंचांच्या माध्यमातून तिथं अविरत विकास कामे चालू ठेवली. त्याला कंटाळून त्यांनी त्या गटात प्रवेश केला.
काहीतरी केली पाहिजे आहे. म्हाताऱ्या माणसाला आता काम धंदा होत नाही, काय नाही, तर त्या साठ वर्षाच्या माणसासाठी काहीतरी तुम्ही सोय केली पाहिजे आहे. काय एवढंच हे म्हाताऱ्या माणसांची मागणी आहे. काय आमच्यासाठी तुम्ही जसं लाडक्या बहिणीसाठी केलं तसं आम्हासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे आहे.
विजय हा प्रामुख्याने स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी जो पाच वर्षातून कामं केली त्याचा हा विजय आहे आणि अ, लाडक्या बहिणींचा हा प्रामुख्याने विजय आहे. आणि ज्या पद्धतीनं स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी जे पाच वर्षात जो अ, विकास या मतदारसंघाचा केलेला आहे त्याच पद्धतीनं इथून पुढे सुद्धा आमचे नेते आमदार सुहासभैया बाबर हा विकास करतील असं मला अ, ठामपणे वाटते. तसेच अ, कारवेगावचे ग्रामपंचायत पूर्ण बॉडी, सोसायटी संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या वतीनं मी त्यांना भावी वाटचालीस अ, शुभेच्छा देतो, थांबतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.